दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. पश्चिम घाटाच्या कुशीतलं असणारं एक गाव, पिंपळगाव. गावात पंधरा वीसच घरं, पण दोन मोठी घरं गावाच्या मध्यभागी दिमाखात उभी होती. ती म्हणजे देशमुख बंधूंची घरं. मोठा भाऊ भिकाजी देशमुख स्वभावाने थोडा हट्टी, थोडा रुक्ष. आईवडील गेल्यानंतर घराची जबाबदारी त्याच्यावर आली होती. जमीन जुमला, शेती, गुरंढोरं सगळं त्याच्याकडे होतं. पण तरीही कधी कशामुळे तर कधी अपघातामुळे भिकाजी कायम पैशाच्या तंगीमध्येच असायचा. लहान भाऊ सदा देशमुख भिकाजीपेक्षा खूपच कमी जमिनीचा मालक, पण हुशारी, मेहनत आणि लोकांशी गोड बोलण्याच्या स्वभावामुळे त्याचा व्यवसाय चांगला चालायचा. गावात तो चांगलाच दादागिरी न करता मान मिळवून जगत होता. त्याचं घर एकदम भरभराटीत होतं. बायको सुनीता, दोन मुलं आणि सतत घरात आनंदाचं गडगडाट. गावात लग्न, सणवार झाले की सगळ्यांच्या नजरा जास्त सदाकडे वळायचा. काय बघा, सदाचं घर बघा, किती सुखात आहे तो. त्याच्या शेतातलं पीक तर सोन्यासारखं चमकायचं. हे सगळं भिकाजीच्या कानावर पडलं की त्याच्या छातीत आग पेटायची. त्याची बायको लक्ष्मीबाई सतत कान भरायची. आपलं घर मोठं, मोठं नाव, पण लोकांना कौतुक त्या सदाच्या घराचं. असं किती दिवस बघणार? एक ना एक दिवस याला थांबवलंच पाहिजे. भिकाजी गप्प राहायचा, पण मनात मात्र ते शब्द दगडासारखे रुतले होते. एकदा गावात जत्रा होती. लोक नाचत गात होते. सदा आपल्या मुलांना खांद्यावर बसवून फिरवत होता. लोक त्याच्याकडे कौतुकाने पाहत होते. भिकाजी बाजूला बसला होता. त्याच्या डोळ्यात रागाने लाल झाले होते. तेव्हा अचानक शेजारचा म्हातारा कुजबुजला, भिकाजी, तुला ऐकून आहे का? डोंगराच्या पलीकडे एक म्हातारी आहे. ती काळ्या जादूचे प्रयोग करते. म्हणे ज्याचं सुख जळवायचंय त्याचं नाव कागदावर लिहा आणि बाकीचं काम ती बघते. भिकाजी गप्प राहिला, पण त्या रात्री तो ह्याच गोष्टीबद्दल विचार करत होता. काही दिवस गेले. सदाच्या शेतातलं पीक जसं सोन्यासारखं चमकत होतं, तसं भिकाजीच्या शेतातलं पीक पिवळं पडत राहायचं. जनावरं आजारी पडली. लोक म्हणू लागले, काळी नजर लागली आहे बहुतेक. पण भिकाजीच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. त्याला वाटत होतं की ही वेळ आहे. सदाचं सुख, त्याची भरभराट आता मला सहन होणार नाही. काहीतरी करायलाच हवं. त्या रात्री गाव झोपलं होतं. भिकाजी घराच्या बाहेर हळूच निघाला. गावाच्या टोकाला असलेल्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन थांबला आणि म्हणाला, आई, मला मदत कर. माझ्या भावाचं सुख खाऊन टाक. वारा जोरात सुटला आणि झाडाच्या सावलीतून त्याला एक काळं आकृतीसारखं सावट दिसलं. त्या सावलीने जणू मान हलवली. भिकाजीचं अंग थरथरायला लागलं, पण त्याच्या मनात एक विचित्र शांतता होती. जणू त्याला वाटलं त्याचा मार्ग ठरला आहे. त्याच वेळी सदाच्या घरात दिवा अचानक विझला. सदाची बायको दचकून उठली आणि खिडकीतून बाहेर पाहिलं. तिला दूरसर पिंपळाच्या झाडाखाली एक माणूस उभा दिसला, पण चेहरा काळोखात हरवलेला. गावात चर्चा चालू झाली होती, पण देशमुखांच्या दोन घरांमध्ये मात्र बेचैनी पसरली होती. मोठ्या भावाच्या मनात मत्सराचं बीज जळून बसलं होतं आणि लहान भावाच्या घरावर सावट दाटल्यासारखं झालं होतं. सदाच्या घरात बदल वातावरण जाणवत लागलं. त्याच्या घरात काही दिवसात विचित्र गोष्टी सुरू झाल्या. घरातल्या दुधाला अचानक आंबट वास यायचा. गव्हाचं पीठ पाण्यात टाकलं की ते लालसर व्हायचं. रात्री मुलं सतत घाबरून उठायची. आई, कोणीतरी खिडकीतून बघतंय म्हणायची. सदाची बायको सुनीता आधी हे सगळं अपघात म्हणून सोडून द्यायची, पण जेव्हा एके रात्री तिला अंगणातून तुळशी वृंदावन उखडलेलं दिसलं, तेव्हा तिच्या अंगावर काटा आला. हे आपलं घर नाहीये, इथे कोणीतरी येतंय, ती मनात फुटफुटली.
भिकाजी मात्र गावाच्या टोकावर राहणाऱ्या त्या म्हातारीकडे जाऊ लागला. तिचं नाव होतं बयाबाई. बयाबाईने काही वस्तू दिल्या. काळ्या कोंबडीचं पीस, गाईच्या हाडाचं तुकडं आणि लाल धागा. बयाबाई म्हणाली, हे सगळं त्याच्या घराच्या अंगणात पुरून टाक, मग बघ त्याची भरभराट कशी संपते ते. भिकाजी घामाघूम झाला, पण त्याला डोळ्यात आता एक वेडसर चमक होती. त्याला फक्त एकच गोष्ट हवी होती, ते म्हणजे सदाचं सुख संपावं. भिकाजी दबक्या पावलांनी सदाच्या घराच्या पाठीमागे गेला. त्याने काळ्या कोंबडीचं पीस, हाडाचा तुकडा आणि धागा तिथे पुरला. मातीवर थोडं तेल ओतलं आणि पुटपुटला, सदाच्या घराचं सुख इथेच पुरलं. त्या क्षणी वारा सुटला आणि झाडावर बसलेले कावळे एकदम कर्कश आवाजात ओरडू लागले. दुसऱ्याच दिवशी सकाळी सदाच्या घरातलं जनावर अचानक मृत पडलं. गावात लोक कुजबुजू लागले, हे काहीतरी भलतंच आहे. कालपर्यंत एकदम ठीक होतं, अचानक काय झालं म्हणायचं? सदा स्वतः हादरला, हे असं काय होतंय माझ्या घरात? मी कोणाचं वाईट केलं नाही. मग त्याला उत्तर द्यायला कोणीच नव्हतं. भिकाजी दुरून हे सगळं पाहत होता. त्याच्या मनात एक विचित्र समाधान होतं. झालं, आता सदाच्या घरावर सावली दाटली आहे. ही फक्त सुरुवात आहे. पण त्या समाधानाबरोबर एक अजब भीतीही होती. कारण रात्री त्याला एक विचित्र स्वप्न यायला लागली. स्वप्नात त्याला हाताला रक्त लागलेलं दिसायचं. कोणीतरी काळ्या डोळ्यांनी त्याच्याकडे टक लावून पाहायचं आणि नेहमी त्याच्या कानात बयाबाईचा आवाज घुमायचा. हे फक्त सुरुवात आहे, अजून खूप काही बाकी आहे. त्या रात्री सदा झोपेतून दचकून उठला. त्याला असं वाटलं की कोणीतरी त्याच्या कानाशी कुजबुजतंय. तो खिडकीजवळ गेला तर बाहेर काळोख, पण वाऱ्याच्या झुळुकीत त्याला स्पष्ट दिसलं, त्याच्या घराच्या अंगणात कोणीतरी उभं होतं. लांब केस, वाकलेलं शरीर आणि हातात धागा घट्ट धरलेला. सदाचं हृदय जोरात धडधडू लागलं. सदाच्या घरात सावल्या जड जडच झालेल्या होत्या. गावात सगळं सुरळीत दिसत होतं, तरी या घराचं नशीब जणू कुठेतरी घट्ट पकडून ठेवलं होतं. त्या रात्री सुनीता, ती म्हणजे सदाची बायको, झोपेतून उठली. तिला स्वप्न दिसलं की शेताच्या बांधावर ती उभी आहे. बाजूला तिचा मुलगा धावत आहे. पण तिचा मुलगा अचानक काळोखात गायब होतो आणि मागून कोणीतरी थंड हात तिच्या खांद्यावर ठेवतो. ती किंचाळत जागी झाली. सदाने तिला शांत केलं. पण त्यावेळी त्याचं लहान मूल राहुल झोपेतून उठलं आणि थंड आवाजात म्हणालं, आई, कोणीतरी अंगणात उभं आहे. सगळे खिडकीजवळ धावत गेले, पण बाहेर कोणीच नव्हतं. फक्त अंगणातल्या मातीचा ताज्या पावलांचा ठसे उमटले होते. पुढच्या दिवशी गावात गोंधळ माजला. सदाच्या शेतात अचानक आग लागली. पीक जळून खाक झाली. लोक म्हणू लागले, देशमुखांच्या घरावर काहीतरी संकट आलंय. कोणीतरी काळी विद्या करतंय बहुतेक. सदा मात्र घाबरला. तो देवळात जाऊन देवासमोर हात जोडून बसला. म्हणू लागला, देवा, मी कोणाचं काय वाईट केलंय? तरी हे माझ्याचवर का? भिकाजी मात्र दुरून सगळं पाहत होता. त्याच्या मनात विचित्र आनंद होता. पण आता त्याला एक वेड लागला होता. सदाला फक्त आर्थिक संकट नको, त्याचं कुटुंब मोडलं पाहिजे. तो पुन्हा त्या बयाबाईकडे गेला. बयाबाई म्हणाली, आता मोठं बलिदान द्यावं लागेल, नाहीतर जादू अर्धवट राहील. तुला आपल्या रक्ताचं काहीतरी द्यावं लागेल. भिकाजी थोडा थबकला, पण बयाबाईच्या डोळ्यातलं वेडसर तेज पाहून त्याने मान डोलवली. त्या रात्री सुनीता देव्हाऱ्यासमोर बसली. तिने दिवा लावला, पण अचानक ज्योत हिरवी झाली. तिला पायाशी काहीतरी हलल्यासारखं वाटलं. ती खाली पाहते तर एक काळा साप तिच्या पायात वेटोळं घालून बसलेला होता. ती किंचाळली तर सदा धावत आला, पण तोपर्यंत साप गायब झाला होता. जणू काहीच घडलं नव्हतं. पण सदाला जाणवलं, आता ही फक्त योगायोगाची गोष्ट नाही. कोणीतरी मुद्दाम त्याच्या कुटुंबावर काळं सावट आणत होतं. त्याने ठरवलं, मला शोधून काढायलाच हवं, कोण करतंय हे. पण त्याला माहिती नव्हतं, शत्रू फार जवळचा आहे आणि स्वतःच्याच रक्तातला. सदाच्या घरात मात्र भीतीचं सावट होतं. एकामागून एक अपशकुन, संकट आणि रात्रीच्या भयान घटना थांबेनात. सदाचा मुलगा राहुल सतत आजारी पडायला लागला. त्याला अंगात ताप चढायचा, पण डॉक्टर पण डॉक्टर काहीच कारण सांगू शकत नव्हता. राहुल झोपेत बडबड करायचा, बाबा, एक काळीबाई माझ्या पलंगाखाली बसलीये. ती म्हणते मला तिच्यासोबत यायला. सुनीता हादरून जायची. ती देव्हाऱ्यात बसून रात्रभर मंत्र म्हणायची, पण तरीही राहुलच्या अंगावर थंडी वाजायची. भिकाजी दर आठवड्याला बयाबाईकडे जाऊ लागला. त्या म्हातारीने त्याला एक मातीचा छोटा बाहुला दिला.
बाहुल्याला सुई टोचून ती म्हणाली, याला जसं जसं छळशील तसं तसं त्या मुलाचा छळ होईल. पण लक्षात ठेव, हे थांबवणं फक्त तुझ्या हातात नसेल. भिकाजीच्या हाताला थोडा थरथराट आला, पण त्याच्या डोळ्यापुढे एकच गोष्ट होती, सदाचं सुख संपलं पाहिजे. त्याने बाहुल्या छातीत सुई टोचून दिली. त्या क्षणी राहुल जोरात किंचाळला आणि जमिनीवर कोसळला. त्याच्या छातीला गारठा बसला. गावात लोकांच्या कुजबूज सुरू झाल्या. सदाच्या घरावर काहीतरी मोठं संकट आलंय. कोणी जाणीवपूर्वक जादूटोणा करतंय. एका म्हाताऱ्याने सुनीताला सांगितलं, बाई, तुझ्या घरात शत्रू आहे, तो पण बाहेरचा नाही, तो तुझ्या रक्तातलाच आहे. सुनीता थक्क झाली. तिला कळेना हे नेमकं कोण असावं. त्या रात्री घरात अचानक राहुलचा श्वास थांबला. सगळं घर कोसळलं. सदा वेड्यासारखा डॉक्टराकडे धावून घेऊ लागला, पण उपयोग झाला नाही. गावात शोक पसरला. लोक म्हणाले, हे साधं आजारपण नाही, हा शाप आहे. सदा मात्र रडत म्हणाला, देवा, मी कोणाचं काय वाईट केलं नाही, मग माझ्यासोबत माझ्या लेकराचं असं का झालं? राहुलची बातमी ऐकताच भिकाजी काही वेळासाठी शांत झाला. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला स्वतःवरच तिटकारा आला, मी काय केलं हे? पण बयाबाईचा आवाज त्याच्या कानात घुमला, एकदा मार्ग निवडलास तर मागे वळून बघायचं नाही. अजून बरंच बाकी आहे. भिकाजीने डोळे पुसले. त्याच्या चेहऱ्यावर आता दया नव्हती, फक्त अंधार होता. त्या रात्री सदाला एक विचित्र स्वप्न पडलं. त्याला दिसलं, पिंपळाच्या झाडाखाली भिकाजी उभा आहे. हातात लाल धागा आणि चेहऱ्यावर भयान हास्य. सदा झटकून जागा झाला आणि घामाघूम. त्याने स्वतःशीच पुटपुटला, हे सगळं माझ्या भावामुळे तर नाही ना?
सदाला रात्री स्वप्नांमुळे झोप लागेना. राहुलच्या मृत्यूनंतर मन त्याचं भयंकर घाबरलं होतं. तो स्वतःशीच म्हणाला, हे केवळ अपघात नाही, कोणीतरी आमच्या घरावर अंधार ओढतंय. सदा गावातल्या वृद्ध माणसाकडे गेला. त्यांनी सांगितलं, तुझ्या घरावर कोणीतरी जादू केली आहे, पण हे बाहेरून नाही, घराच्या आतच कोणीतरी करत आहे. सदाला धक्काच बसला. त्याला भिकाजीचं नाव मनात आलं, पण तसा विश्वास अजून होत नव्हता, म्हणून त्याने थोडं अंतराने पाहण्याचा निर्णय घेतला. भिकाजी आता पुढच्या टप्प्यावर होता. तो पुन्हा बयाबाईकडे गेला आणि तिने त्याला सांगितलं, एक जुनी काळी दगडाची मुखवटी दिली. हा मुखवटा घालून जे करशील ते अर्धवट नाही राहणार, पण लक्षात ठेव, एकदा चालवलेस की ते परिणाम थांबत नाहीत.
भिकाजीने मुखवटा घातला. घरातल्या दिव्यांची ज्योत अचानक हिरवी झाली. रात्रीच्या मध्यरात्री सदा बायकोच्या अंगणात अचानक एक काळा ढग उभा राहिला. सर्व घरात किंचाळी आणि भीतीचं आंधळेपण पसरलं. सदा खिडकीतून बाहेर पाहत होता. त्याला दिसलं, मुलीच्या खोलीत एक लांब केसांची आवृत्ती उभी आहे. हातात लाल धागा, डोळे जणू लालसर जळालेले. सदा घाबरला, पण काहीतरी आतल्या आवाजाने सांगत होतो, ही सुरुवात आहे, तुला सत्य शोधायलाच हवं. सदा दिवसभर विचित्र हालचाल अनुभवत राहिला. मुलं रडत होती, पण कोणी कानावर बोलवत असं वाटायचं. घरातील वस्तू आपोआप हलायच्या. स्वयंपाकघरातील वस्तू अचानक पडायच्या. सदाच्या लक्षात आलं, भिकाजी फक्त अपघात करत नाहीये, तो काळ्या जादूच्या प्रभावाखाली आहे. सदा स्वतःशीच म्हणाला, मला हे थांबवायचं आहे, पण भिकाजीसोबत कोण आहे हे शोधलं पाहिजे. काहीतरी जास्त अंधार करत आहे. त्या रात्री त्याला झोप लागली नाही. त्याच्या डोळ्यांसमोर फक्त लाल धागा आणि पिंपळाच्या झाडाखाली उभी काळी आवृत्ती फिरू लागली. सदाच्या मनात एकच विचार, भिकाजी आणि त्याच्या जादूच्या मागे कोणीतरी आहे हे समजून घ्यायला हवं. रात्रीची शांतता भयानक होत होती. घरात फक्त पावलांचे ठसे ऐकू येत होते, पण बघितलं तर कोणच नव्हतं. सदा गावातील एक म्हाताऱ्याजवळ गेला. तो काळ्या जादूचे रहस्य जाणत होता. त्याने सांगितलं, भिकाजीला फक्त जादू शिकवलेली नाही, त्याच्या मागे आणखी अंधार आहे. घराच्या प्रत्येक खोलीत सावली आहे, जी जी फक्त कुटुंबाला धोक्यात टाकते. सदा थक्क बसला. त्याला समजलं, घरात प्रत्येक वस्तू, प्रत्येक सावली, प्रत्येक आवाज हा जादूचा भाग आहे. भिकाजी आता अतिरेकाला गेला होता. तो पुन्हा बयाबाईकडे गेला. बयाबाईने त्याला एक काळ्या धातूची अंगठी दिली. ही अंगठी घालून जे करशील ते थांबत नाही, परंतु लक्षात ठेव, जास्त अंधार स्वतःकडेही ओढू शकतो. भिकाजीने अंगठी घातली. त्या रात्री सदाच्या हत्तीच्या पिशवीसारखे प्रचंड आवाज आला. घरातील मुलं रडत होती, पण भिकाजीच्या प्रभावाखाली सदा काहीही करू शकत नव्हता. सदा जणू जाणू लागला, ही काही जादू नाही, हे घरातील अंधार आहे. त्याने आपले हात जोडले आणि मंत्र म्हणायला सुरुवात केली. पण प्रत्येक मंत्रावर घरातील दारं आपोआप लटकायची, खिडक्या आपल्याच इच्छेने उघडायच्या. घरातील धुकं पसरलं आणि लाल धागा स्वतःहून फिरत होता. सदाला समजलं, भिकाजीला थांबवणं आता सोपं नाही. त्याला सत्य शोधून बाहेर पडायचं आहे, नाहीतर संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल. सदा रात्री अंगणात गेला.
पिंपळाच्या झाडाखाली उभी काळी आकृती पुन्हा दिसली. यावेळी ती काहीतरी वेगळं करत होती. ते लाल डोळे फक्त भिकाजीकडे नव्हते, तर सदासमोरही तंतोतंत बघत होता. सदाला फक्त एकच विचार आला, ही फक्त भिकाजीची जादू नाही, आणखी खोल काही आहे. मला घरातील अंधाराचा मूळ शोधायलाच हवा. सदा पिंपळाच्या झाडाखाली उभा राहिला. सदाने मनातल्या भीतीला धाक दिली. तू फक्त माझ्यावर, घरावर जाऊ शकतेस, पण मला थांबवू शकत नाहीस, तो स्वतःशीच म्हणाला. त्याने घरात देव्हाऱ्यातून जुन्या मंत्रांची पुस्तके घेतली. जितके जास्त मंत्र म्हणायचे, तितकी आवृत्ती जास्त दडपण निर्माण करत होती. काळोख घरभर पसरला होता आणि प्रत्येक खोलीत फक्त लाल झुरळ, काळ्या सावल्या आणि विचित्र कुजबूज ऐकू येऊ लागल्या. भिकाजी घराच्या एका गुप्त खोलीत बसला होता. त्याने लाल धागा पुन्हा वापरला आणि बयाबाईकडून शिकलेली जादू सुरू केली. सदाच्या मंत्रांवर प्रतिक्रिया म्हणून घरातले फर्निचर आपोआप हलू लागले. काच फुटल्या, खिडक्या जोरात उघडल्या आणि फुलांची किंचाळी. भिकाजी शांत बसला होता, पण त्याच्या डोळ्यांमध्ये एक वेडसर चमक होती. सदा जाणला, पण शारीरिक ताकदीने काही होत नव्हतं. आता अंतर्मनाच्या शक्तीचा वापर करावा लागेल. त्याने हळूहळू ध्यान सुरू केले. घरातील अंधाराचे स्रोत शोधायला सुरुवात केली. ध्यानातून राहून त्याला दिसलं, प्रत्येक अंधारात त्यामागे भिकाजीचं मन आणि लाल धागा आहे. अचानक घरातील दिवे बंद झाले. मुलं ओरडू लागली. सुनीता हातातल्या लाकडाच्या पाटीने जोरजोरात मारत होती, पण काहीही बदललं नाही. पिंपळाच्या झाडाखालील काळी आवृत्ती उंच होत होती. हातांमध्ये लाल धागा गुंडाळून जणू जीवाशी खेळत होती. सदा जणू अडकला. त्याने हळूहळू उच्चारलेले मंत्र आता परत म्हणायला सुरुवात केली. घराबाहेर वारा जोरात सुटला होता. सावल्या घरात फिरू लागल्या. सदाला लक्षात आलं, भिकाजीच्या जादूचा मूळ स्रोत हा भिकाजी नाही. बयाबाईकडून शिकवलेली जादू आणि घरातील अंधार एकत्र आल्याने हा प्रभाव इतका प्रचंड झाला की त्याला स्वतःच्या बुद्धीने आणि शक्तीने सामोरे जावे लागले. सदाने मनात ठरवलं, जर मी ही जादू थांबवली नाही तर माझं घर आणि आमचं कुटुंब पूर्णपणे नष्ट होईल. सदा अखेर घराच्या सर्व खोलींमध्ये फिरत होता. सगळं घर काळोखात हरवलं होतं. प्रत्येक कोपऱ्यात सावल्या हलवत होत्या, पण मुलं ओरडत होती आणि सुनीताने भीतीत थरथरत होती. त्याने जोरात मंत्र म्हणायला सुरुवात केली, पण जशी जशी ते लक्ष केंद्रित होते, तशी पिंपळाच्या झाडाखाली उभी काळी आवृत्ती अचानक घरात प्रकट करत होती.
डोळे लाल, हातात लाल धागा, चेहऱ्यावर अस्पष्ट. सदा थबकला. त्याला वाटलं, आता मी शेवटी भिकाजीला थांबवणार आहे. काळी आकृती नजरेस आली आणि सदाला धक्का बसला. ती भिकाजी नाही, तर ती त्याची स्वतःचीच बायको लक्ष्मीबाई होती. सत्य कधीच लपत नाही. सुरुवातीपासून भिकाजी स्वतःच फक्त लाल धागा आणि मंत्र वापरत होता. पण खरी जादू लक्ष्मीबाईकडून येत होती. भिकाजी फक्त तिच्या प्रभावाखाली होता. लक्ष्मीबाई म्हणाली, तुझ्या भावाचं सुख, तुझ्या कुटुंबाचा आनंद मी संपवणार आहे, कारण मला हे हवं होतं. सदाला हे ऐकून धक्काच बसला. त्याने भिकाजीकडे पाहिलं. भिकाजी स्वतः भयभीत, शब्दही बोलू शकत नव्हता. लक्ष्मीबाईने अंधाराच्या मध्यभागी उभं राहून लाल धागा फेकला. घरातल्या सर्व वस्तू अचानक हलू लागल्या. दिवे विस्फोट होऊ लागले आणि घराचं छप्पर जणू जिवंत झालं. सदा जसे मंत्र म्हणत होता तसे तसे अंधार वाढत होता आणि अचानक घरातील सर्व लोक गायब झाले. मुलं, भिकाजी, सदा, सुनीता सगळे. फक्त घर उभं राहिलं. खिडक्या, दरवाजे, सावल्या, पण कोणीही दिसत नव्हतं. गावकऱ्यांना फक्त एवढंच दिसलं की पिंपळातले की पिंपळगावातले देशमुखांचं घर अचानक रिकामी आणि अंधारलेलं. सदाला समजलं, भिकाजी आणि लक्ष्मीबाई संघर्षात आहेत. खरी शक्ती लक्ष्मीबाईकडे होती. भिकाजी फक्त पुतळा होता आणि सदा फक्त निरीक्षक. जादूने सर्वांना जाळून लक्ष्मीबाईने स्वतःच घरावर आधिपत्य मिळवलं. गावात कुणालाच उत्तर मिळालं नाही. कोण जिंकलं, कोण हरलं?
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या S G horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.